श्री स्वामी समर्थ. बरेच शिवभक्त महाशिवरात्रीचा उपवास हा मनापासून करत असतात, परंतु महाशिवरात्रीचा उपवास करत असताना काही नियमांचं पालन करणं देखील अत्यंत आवश्यक आहे. बरेच जण घरातील सर्व सदस्य हे महाशिवरात्रीचा उपवास करतात. महाशिवरात्रीचा उपवास करत असताना इतर उपवासाप्रमाणेच उपवासाचे पदार्थ खाल्ले जातात, परंतु या महाशिवरात्रीच्या व्रतामध्ये असे काही पदार्थ आहेत, ते पदार्थ आपण ह्या व्रतामध्ये चुकूनही खाऊ नये, जेणेकरून उपवासाचं संपूर्ण फळ आपल्याला मिळावं. उपवास करत असताना तो कसा करावा, कधी सोडावा, उपवास करत असताना कोणते पदार्थ खावेत, उपवास सोडताना कोणता पदार्थ खाऊनच सोडावा, उपवास सोडण्याची योग्य वेळ कोणती आहे, अशी बरीचशी माहिती तुम्हाला या व्हिडिओतून मिळणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून बघा. चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. माघ कृष्ण चतुर्दशी ही तिथी महाशिवरात्री म्हणून साजरी केली जाते. यावर्षी आठ मार्च शुक्रवार या दिवशी महाशिवरात्री हा सण साजरा केला जाणार आहे. या दिवशी भगवान शिवांची आराधना आणि उपासना केली जाते. प्रार्थना करून या दिवशी व्रत केले जाते. महाशिवरात्री दिवशी उपवास आणि पूजा केल्याने जीवनामध्ये अपार सुख आणि समृद्धी प्राप्त होते. या दिवशी बऱ्याच ठिकाणी म्हणजे सर्वत्र महाशिवरात्रीला उपवास केला जातो. पण शरीर शुद्धीकरणासाठी खरे तर उपवास केले जातात. तर महाशिवरात्रीचा उपवास हा एकादशीप्रमाणे पूर्ण चोवीस तासासाठी केला जातो. म्हणजे आठ मार्चला सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करून शक्य असेल तर आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकावं आणि त्या शुद्ध पाण्याने स्नान करून रोजची देवाची पूजा करून तुम्ही शिवलिंगाची सुद्धा विधिवत अशी पूजा करायची आहे. शिवलिंगाची पूजा कशी करायची या संदर्भात आपण आज याच्या अगोदर व्हिडिओ पाहिला आहे. तुम्ही पाहिला नसेल तर नक्की पहा आणि त्या तो व्हिडिओ पाहून तुम्ही शिवलिंगाची पूजा अवश्य करा. पूजा करून आपण व्रताला सुरुवात करायची आहे. उपवास दिवसभर करायचा आहे आणि रात्रभर सुद्धा करायचा आहे. नऊ मार्चला सकाळी आपल्याला हा उपवास सोडायचा आहे. म्हणजे तुम्ही आठ तारखेला सकाळी उपवास केला तर तो रात्री सोडायचा नाही, रात्रीसुद्धा तुम्ही उपवासाचे पदार्थ खायचे आहेत. मात्र नऊ तारखेला तुम्ही सकाळी हा उपवास सोडू शकता. फक्त जास्त ज्या स्त्रियांना मासिक धर्म आहे त्या स्त्रिया मात्र पूजा करू शकत नाहीत, पण तुम्ही मात्र उपवास करू शकता. मनातल्या मनात महामृत्युंजय मंत्र किंवा ओम नमः शिवाय हा पंचाक्षरी मंत्र तुम्ही जपू शकता. त्यामुळे सुद्धा तुम्हाला व्रताचं संपूर्ण फळ मिळू शकतं. कारण की असं म्हटलं जातं की भोलेनाथ भोले बाबा आहेत आणि अगदी साध्या सुध्या पूजेने सुद्धा ते आपल्यावरती प्रसन्न होतात. त्यामुळे अगदी साधी अगदी साधी जरी पूजा केलीत आणि ती मनापासून केली तरी त्याचं नक्की तुम्हाला संपूर्ण फळ मिळणार आहे.
त्याचबरोबर जी बालके आहेत, लहान मुले आहेत, वृद्ध म्हाताऱ्या व्यक्ती आहेत किंवा जे आजारी आहेत, वारंवार जे आजारी असतात किंवा गर्भवती स्त्रियांनी कोणत्याही प्रकारचा उपवास किंवा कोणत्याही नियमांचं पालन करण्याची आवश्यकता नाही. फक्त त्यांनी केवळ भगवान शिवशंकराचं, महादेवाचं नामस्मरण करावं, मनातल्या मनात किंवा मंत्र जप करावा तरी त्यांना पुण्याची प्राप्ती होते आणि महाशिवरात्रीच्या व्रताचं फळसुद्धा त्यांना मिळत असतं. आता हे व्रत कसं केलं जातं तर हे व्रत तीन प्रकारे केलं जातं. एक म्हणजे निर्जळी उपवास, म्हणजे अगदी कडक उपवास, ते दिवसभर पाण्याचा थेंबही घेत नाहीत असा उपवास म्हणजे निर्जली उपवास. परंतु हा उपवास त्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनीच करावं, अन्यथा एवढा कडक व्रत उपवास करण्याची काहीही आवश्यकता नाही. आणि दुसरं म्हणजे फलहारी व्रत, म्हणजे बरेच जण या व्रतामध्ये, या उपवासामध्ये दूध आणि फळांचा समावेश करतात. शेंगदाणे, तळलेले चिप्स, तळलेले पदार्थ, उपवासाचे पदार्थ असे पदार्थ खाऊन उपवास केला जातो. आणि असं सांगितलं जातं की या उपवासाला, महाशिवरात्रीला उपवास महाशिवरात्रीच्या उपवासाला शक्यतो मिठाचं सेवन करू नये. म्हणजे जे आपलं समुद्री मीठ असतं ते उपवासाला चालत नाही असं म्हणतात, पण अनेकांना हे जमत नाही, म्हणजे बिना मिठाचे पदार्थ खायला, तर त्यांनी शक्यतो सैंधव मिठाचा वापर करावा. ते थोडंसं गुलाबीसर रंगाचं असतं, ते मीठ तुम्ही उपवासाला खाल्लं तरी देखील चालू शकतं. उपवास करताना आपण मात्र शरीरशुद्धीसाठी उपवास करतो, पण आपलं मन देखील त्या दिवशी तेवढं स्वच्छ असणं गरजेचं आहे. चांगलं विचार आपल्यामध्ये असणं गरजेचं आहे. म्हणजे या दिवशी आपलं आचरणही चांगलं असावं. कोणाशीही वादविवाद, शिव्याशाप अशा गोष्टी करू नये, कोणाशीही भांडण करू नये. या दिवशी सर्वांशी प्रेमाने वागावे, गोड बोलावे. उलट या दिवशी शक्यतो जास्तीत जास्त वेळ आपण शिवांच्या ध्यानधारणेमध्ये घालवावा, मंत्रजप करण्यात घालवावा. असं केल्याने महादेव तुमच्यावरती लवकर प्रसन्न होतील. उपवासाच्या दिवशी आपल्याला नेहमीपेक्षा थोडं आणि सात्विकच खायचं आहे, कारण की काही उपवास असे आहेत जे दुसऱ्याच दिवशी सोडले जातात. जसे की हरतालिकेचा उपवास असेल, एकादशी असेल किंवा महाशिवरात्रीचा उपवास असेल, तर हे उपवास हे दुसऱ्या दिवशी सोडले जातात. त्यामुळे या दिवशी थोडं कमी प्रमाणात आणि पचायला हलके असे पदार्थ खावेत, कारण की उपवास करणे म्हणजे पोटाला आराम देणे अशा पद्धतीने असतं. त्यामुळे शक्यतो आपण कमीत कमी आणि हलके पदार्थ खाण्यावरती जास्त भर द्यावा. त्यातल्या त्यात तुम्ही खजूर, राजगिरा लाडू, रताळे, सुकामेवा, फळे अशा पदार्थांचा देखील जास्तीत जास्त वापर करू शकता किंवा त्याचबरोबर फळांचा समावेश देखील तुम्ही या आहारामध्ये करू शकता. त्याचबरोबर बघा, बऱ्याच गावामध्ये गाव बदललं की सगळ्या पद्धतीसुद्धा बदलतात. हेच पदार्थ खाल्ले पाहिजेत, हे नाही खाल्लं पाहिजे किंवा हे व्रत करत असताना हा पदार्थ चालत नाही असं आपण आपल्या प्रत्येक गावामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने ऐकतो. आणि बऱ्याच जणांना हे माहीतसुद्धा असेल की महाशिवरात्रीच्या उपवासाला वरई म्हणजे ज्याला बऱ्याच ठिकाणी भगर असं म्हटलं जातं, तर आमच्या भागामध्ये तरी वरई या उपवासाला खाल्ली जात नाही, म्हणून मी तुम्हाला सांगते की म्हणजे आमच्या भागामध्ये शक्यतो महादेवा महादेवांचा जेव्हा उपवास असतो, श्रावण महिन्यामधला सोमवार असेल किंवा महाशिवरात्री असेल, तर या दिवशी महादेवाच्या उपवासाला आमच्याकडे भगर खाल्ली जात नाही, म्हणजे वरईचे पदार्थ खाल्ले जात नाहीत. जर तुमच्याकडे वरई खाल्ली जात असेल, चालत असेल तर तुम्ही नक्की खाऊ शकता. पण ज्या व्यक्ती पहिल्यांदाच हे व्रत करणार असतील तर त्यांनी शक्यतो भगर किंवा भगरीचे पदार्थ सोडून इतर सर्व उपवासाचे पदार्थ खाऊ शकता. तसेच या दिवशी आपल्याला चुकूनसुद्धा मांसाहार करायचा नाही. कांदा लसूणसुद्धा आपल्याला पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे, कारण या दिवशी चुकूनसुद्धा मटण, मासे, अंडी किंवा कोणताही व्यसन केलं जात नाही. बघा, आपण श्रावण महिन्यामध्ये सुद्धा संपूर्ण महिनाभर मांसाहार वर्ज्य करत असतो, तर अगदी त्याचप्रमाणे महाशिवरात्रीला सुद्धा आपल्याला या पदार्थांचं सेवन चुकूनसुद्धा करायचं नाही. कारण की आपण म्हणतो की शंकर भोले बाबा आहेत, परंतु कधीच कधीच ते क्रोधित होतील हे सांगता येत नाही, कारण की त्यांना लगेचच राग येतो. त्यामुळे अशा पवित्र दिवशी जर तुम्ही अशा काही पदार्थांचं सेवन केलं तर आपल्याला या उपवासाचे, या व्रताचे पूर्ण फळ मिळणार नाही. या दिवशी शक्यतो जास्तीत जास्त आपण भगवान शंकरांचं ध्यान करायचं आहे. सोप्यात सोपा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे, कारण की असं म्हटलं जातं की महाशिवरात्रीच्या उपवासामध्ये रात्री जागर करावा. महाशिवरात्रीच्या रात्री जागर करण्याला अत्यंत महत्त्व आहे, त्यामुळे जमेल तेवढी जास्तीत जास्त तुम्ही महादेवाची सेवा करा. तर मी तुम्हाला सांगितलं की उपवास कसा करायचा, दिवसभर करायचा, रात्रीही करायचा आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उपवास सोडायचा आहे. महिलांनी केस वगैरे धुवू शकता, कारण की काहीही अडचण नाही, कारण की त्या दिवशी शुक्रवार आहे. उपवासाला तुम्ही वरई म्हणजे भगर सोडून इतर उपवासाचे पदार्थ खाऊ शकता आणि हा उपवास दुसऱ्या दिवशी सकाळी सोडायचा आहे. तर आता बऱ्याच ठिकाणी उपवास हा दहीभात खाऊन सोडला जातो, म्हणजे थोडक्यात सांगायचं तर उपवास सोडताना सुद्धा आपल्याला सात्विकच अन्न ग्रहण करायचं आहे, म्हणजे आपल्याला दिवसभर केलेल्या उपवासाचं संपूर्ण फळ मिळेल. म्हणजे उपवास सोडताना तुम्ही कोणत्याही प्रकारचा मांसाहार किंवा मसालेदार पदार्थांचं सेवन करणं जरूर टाळा. शक्य झालं तर एखादा गोडाचा पदार्थ खाऊनच किंवा दही भात खाऊन किंवा मग तुम्ही जे काही जेवण बनवलेलं असेल ते साधं सात्विक वरण भात, भाजी, पोळी, चपाती असे पदार्थ खाऊन तुम्ही तुमचा उपवास सोडू शकता. तर काही ठिकाणी बघा जेवताना कांदा खाल्ला जातो, तर शक्यतो उपवास सोडताना तुम्ही कच्च्या कांद्याचं सेवन करू नका. साधं आणि सात्विक अन्नग्रहण करून तुम्ही उपवास सोडा, जेणेकरून तुम्हाला केलेल्या व्रताचं, उपवासाचं संपूर्ण फळ मिळेल. कारण की हे व्रत अतिशय प्रभावी मानलं जातं. असं म्हटलं जातं की कुमारिकांना चांगला नवरा मिळावा म्हणून उपवास करावा, तर विवाहित महिलांनी त्यांच्या सुखी संसारासाठी हा उपवास करावा. महाशिवरात्रीची पूजा जशी आपण शुभ मुहूर्तावर करतो तसंच हा उपवास सोडण्याची देखील वेळ असते. तर या उपवासाचं पारण वेळ म्हणजे उपवास सोडण्याची वेळ सकाळी दुसऱ्या दिवशी नऊ मार्चला सकाळी सहा वाजून ते सदतीस मिनिटांपासून आहे ते दुपारी तीन वाजून अठ्ठावीस मिनिटांपर्यंत आहे. तर नऊ मार्चला तुम्ही या वेळेमध्ये तुमचा उपवास सोडू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बरीचशी माहिती पाहिलेली आहे. व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. भेटूया अशाच एखाद्या ज्ञानवर्धक व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. बोला हर हर महादेव.